आणि त्या निमित्तानं आपण आज प्रत्येक आमदाराच्या दारापुढं जाऊन आमदार साहेबांना विनंती करण्याचा जो काल निर्धार केला होता, त्या पद्धतीने आज आपण पंचवटीतील ढिकले साहेबांच्या दारासमोर दारासमोर आपण आलेलो आहोत. आणि ह्याच पद्धतीने नाशिक जिल्ह्यामधील प्रत्येक आमदाराच्या दारापुढे समाज बांधवांनी अशा प्रकारचं आंदोलन करावं आणि जनजागृतीसाठी आणि आरक्षणाचं जे अधिवेशन ठरले.
नाशिक जिल्ह्यातील प्रथम आमदार, जे तिथं काही लोकांचा गैरसमज झाला असेल की सगळ्यात पहिले राहुल ढिकलेंच्याच घरासमोर का आलो. नाशिक शहरातला पूर्व भाग, ज्याला शहराची सुरुवात म्हणतो आपण, त्या पूर्व भागाच्या पहिल्या नंबरचे आमदार हे आदरणीय राहुल ढिकले साहेब आहेत. आणि म्हणून पहिलं आंदोलन मराठा समाजाचा जनाक्रोश आमदार साहेबांच्या या घरापासून आपण सुरुवात करतोय. अनेक लोकांचं म्हणणं झालं की मराठा समाजाला विरोध करणाऱ्या आमदारांच्या दारावर गेलं पाहिजे. नक्कीच त्याही आमदारांच्या दारावर मराठा समाज जाईल, परंतु जे आमच्या हक्काचे आमदार आहेत, ज्या आमदारांना आम्ही अधिकारानं सांगू शकतो की बाबा मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत, वीस तारखेला जे अधिवेशन होतंय, राज्याचे मुख्यमंत्री सकारात्मक आहेत. आज मागासवर्गीय आयोगाचा अहवालही त्या ठिकाणी त्यांच्याकडे सपोर्ट झाला आहे आणि त्याच्यामध्ये मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळालंय की तो मागासवर्गीय आयोग हा मराठा समाजाच्या बाजूने निश्चितपणे आहे. ही आनंदाची बाब आहे की आतापर्यंत एवढा मोठा सर्वे एवढ्या सगळ्या मोठ्या लोकांच्या कडून कधी झाला नाही, तो ह्या सरकारने केला, त्याबद्दल सरकारचं अभिनंदन पण करतो आम्ही. परंतु त्याचबरोबर मराठा योद्धा जरांगे पाटील हे सात दिवसापासून अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण करताय. काल कोर्टाच्या आणि समाजाच्या आग्रह खातर कालपासून त्यांनी सगळे औषधोपचार घ्यायला सुरुवात केली. आज सकाळी त्यांची तब्येत सगळ्यांना बरी दिसली, परंतु माणूस तो लढवय्या आहे आणि ते लढवय्या असल्यामुळे समाज खचू नये म्हणून त्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर ते हसू ठेवलेले, लक्षात घ्या. परंतु अंतर्करणातून त्यांना काय त्रास आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आपण एक दिवस जेवलो नाही तर आपल्याला किती त्रास होतो हे आपण सगळ्यांनी पाहिलं. गेल्या सात दिवसापासून पोटात पाण्याचा कण नाही. आणि मागण्या काय, जे काही कुणबीचे पुरावे सापडले आहेत त्या सर्व आमच्या समाज बांधवांना तात्काळ प्रमाणपत्र त्या ठिकाणी देण्यात यावं.
जनगण का आज राज्य सरकार याबाबत पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे आणि आमच्या मराठा आक्रोश मोर्चाचे पवन भाऊ गायकर असतील, आमचे बनकर साहेब असतील, यांनी मला पत्र दिलं आहे मागण्यांचं आणि त्या पत्रानुसार त्यांनी सर्व आमदारांना आपल्या लेटर हेडवर हे पत्र आणि मागण्या देण्याचं सूचना केल्यात. त्याप्रमाणे येत्या वीस तारखेला जे अधिवेशन होईल त्यात मराठा समाजाला नाशिक जिल्ह्यातले आमदार एकमुखाने पाठिंबा देतील आणि मराठा समाजाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या नक्कीच आम्ही या संदर्भात विधानसभेत आवाज उठवूच, परंतु ह्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही पण राज्य सरकारकडे पाठपुरावा थांबवणार थांबवणार नाही.
मराठा समाजाच्या वतीनं पूर्व विभागाचे आमदार राहुल भाऊ ढिकले यांना मराठा समाजाच्या मागण्यांच्या संदर्भात त्यांच्या निवासस्थानी येऊन आम्ही पत्र दिलं आणि ते पत्र त्यांनी सगळ्या आमदारांना त्यांच्या पत्रावर पाठवून नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदारांनी एकमुखाने मराठा योद्धा मनोजजरांगे पाटलांच्या मागण्यांच्या संदर्भात सकारात्मक.